Download करा इयत्ता नववी स्वाध्याय App Download करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा.
भारतातील चर्मोद्योगावर टीप लिहा. उत्तर: भारतातील चर्मोद्योग हा मोठा उद्योग असून हा निर्यातभिमुख उद्योग आहे. चर्मोद्योग हा भारतातील एक परंपरागत उद्योग आहे. हा उद्योग संघटित व असंघटित क्षेत्रात विस्तारलेला आहे. या उद्योगांसाठी लागणारा कच्चा माल व कुशल कारागीर भारतात उपलब्ध असल्याने हा पारंपरिक उद्योग भारतात अधिक लाभदायक आहे. या क्षेत्रात काम करणारे लोक हे प्रामुख्याने अल्पसंख्याक व कनिष्ठ वर्गातील आहे. भारतात बंगाल व तमिळनाडू राज्य पशूंच्या कातड्यांसाठी प्रसिद्ध आहे, तर उत्तर प्रदेश हे बकऱ्यांच्या कातड्यांसाठी प्रसिद्ध आहे. तसेच राजस्थान, मध्यप्रदेश हे महत्त्वपूर्ण चामडे उत्पादक देश आहे. पादत्राण उत्पादक देशांमध्ये कानपूर, आग्रा, लखनऊ, कोलकाता, चेन्नई, मुंबई, बंगळुरू व जयपूर यांचा समावेश होतो.